राज्याच्या राजकारणातून आताच्या एक महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय झालेला आहे. राज्यभर चर्चेत असणारा हा विजय नेमका कोणत्या निवडणुकीत झाला आहे त्या बातम्यांसहित अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि शेतकऱ्यांविषयी बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने घवघवीत यश मिळालेलं आहे. अंगीकृत संघटना असलेल्या शिवसेनेच्या या ढाण्या वाघाने निवडणुकीत जिंकलेले आहेत. आपण सविस्तर बातमीपत्र बघूया. आर एस एस महाराष्ट्रातून निवडणार मोदींचा वारसदार, संजय राऊत यांचे सूचक विधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सप्टेंबर महिन्यात वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणार आहेत, त्यामुळे ते रिटायर होण्याची शक्यता आहे. एस टी कामगार सोसायटीवर कामगार सेनेचा भगवा फडकला. आदित्य ठाकरेंकडून संचालकांचे अभिनंदन. संचालकांनी गुढीपाडव्याचे औचित्य साधून शिवसेना नेते आदित्य ठाकरे आणि महाराष्ट्र एस टी कामगार सेनेनी हा भव्यदिव्य असा विजय संपादन केलेला आहे. बीड कारागृहात कराड आणि घुलेला मारहाण, प्रशासनाकडून मात्र इन्कार. महादेव गीतेसह चौघांनी हर्सुलमध्ये त्यांना हलवलं. कारागृहामध्ये कराड आणि घुलेला मारहाण झाल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. शिवसेना प्रमुखांचा सहवास लाभला हे माझे भाग्यच, मंत्री नितीन गडकरी यांनी दिला जुन्या आठवणींना उजाळा. छोटे पद मिळाले तरी वाटतं साला मैं तो साहब बन गया, नितीन गडकरी यांनी या कार्यक्रमात सांगितलं. बीड जिल्हा कारागृहात जोरदार राडा झाला. कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झालेली आहे. चार कैद्यांची तेथून रवानगी सुद्धा केलेली आहे. त्यामुळे आता पुढील काळात कराड आणि घुलेला कराड आणि घुलेच्या जीवाला धोका असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली दिसत आहे. नोकरीसाठी चारित्र्य प्रमाणपत्र आणण्याचे परिपत्रक अखेर झालं रद्द. सरकारला हायकोर्टाचा मोठा दणका. शिक्षक भरतीतील साडेसात हजार उमेदवारांना हायकोर्टाने दिलासा दिलेला आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. ताशी चाळीस ते पन्नास किमी वेगाने वादळी वारे. हवामान विभागाकडून गारपिटीचाही अंदाज व्यक्त केला आहे. तर येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर यांचा समावेश. नरेंद्र मोदी हे दोन हजार एकोणतीसमध्येही पंतप्रधान, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची उत्तराधिकार प्रकरणी संजय राऊत यांच्या दाव्याला प्रत्युत्तर. तर नरेंद्र मोदी हे सप्टेंबरमध्ये निवृत्त होणार, संजय राऊत यांची भाजपवर खरमरीत टीका.
मुंबईत वर्षभरात म्हाडाचे पाच हजार एकशे नव्याण्णव घरांची लॉटरी, तर बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाला सुद्धा वेग देणार. मध्यमवर्गाचे स्वप्न साकार होण्याची शक्यता. शक्तीपीठ महामार्गावरील बारा जिल्ह्यात महायुतीच्या मंत्र्यांना शेतकऱ्यांकडून जिल्हाबंदी. वर्ध्यापासून सिंधुदुर्गापर्यंत नो एंट्री. संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा. तरुणांचे भूमी संरक्षण दल स्थापन केले आहे. सरकारने हा प्रकल्प रेटला तर आम्ही आत्मदहन सुद्धा करू, असा शेतकऱ्यांचा इशारा. महाराष्ट्रात गुजरात मॉडेल राबवण्याचा आर एस एसचा डाव, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. महाराष्ट्राला जातीवादाचे स्वरूप देण्यात भाजपा आणि आर एस एस भाजपाचे नेते यांनीच पुढाकार घेतल्याची टीकासुद्धा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी काल पत्रकार परिषदेत घेतली. कर्जमाफी नाकारल्याने राज्यातील शेतकरी संकटात. महायुतीमुळे तेवीस लाख शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ. बँकांपुढे कर्ज वसुलीचे मोठे आव्हान. पस्तीस हजार कोटींची थकबाकी माफ होणार या आशेने कर्जाची परतफेड करण्यासाठी शेतकरी हा आशेवर होता, मात्र आता सरकारने त्यांची आशा फोल ठेवली आहे. बीड जिल्हा कारागृहात कराड गीते गट भिडले. कैद्यांच्या दोन गटात झाली हाणामारी. तर हा कराडचाच कट, महादेव गीते याची वाल्मिक कराड याच्यावर टीका. तर महादेव गीते आणि अनेक आरोपींना दुसऱ्या कारागृहात हलवले. लाडक्या बहिणीमुळे शेतकरी कर्जमाफी नाही, त्रेचाळीस हजार कोटींचा राज्यावर भार, मंत्री संजय शिरसाटांचा खुलासा. तर शेतकरी यांना वंचित ठेवून अजितदादा यांनी कर्जमाफी होणार नाही असं सांगितलं होतं. त्यामुळे महायुती सरकारवर अनेक भागातून टीका होत आहे. शिवसेनेच्या दणक्याने राजावाडी रुग्णालयाचा नामफलक मराठीत, सिटी स्कॅन आणि एम आर आय सेवा असा अगोदर इंग्लिशमध्ये असलेला हा फलक आता मराठीत समोर दर्शनी भागात आहे. बुडत्याला काडीचा आधार, आर्थिक चणचणीत महायुतीला दान, खिसेकापू चोरट्यांच्या पैशांनी तिजोरीत अठरा लाखांची भर असलेली समोर माहिती आलेली आहे. एस टी कामगार सेनेचा सोसायटीवर कामगार सेनेचा भगवा फडकला. सांगली जिल्ह्यातील एस टी कामगारांच्या एस टी कामगार सहकारी सोसायटी या पतसंस्थेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी संलग्न असलेली कामगार सेना यांच्या एकजुटीने भगवा फडकलेला आहे. कामगार सहकारी सोसायटी संचालक मंडळाची निवडणूक पार पडली. सोसायटीवर एकसष्ट वर्षापासून कामगार सेनेची एकहाती सत्ता होती, ती आता बदलली आहे. छावा पुढे सिकंदर नतमस्तक, सलमान खान सुद्धा मोडू शकला नाही विक्की कौशलचा रेकॉर्ड. सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट दोन वर्षानंतर ईदच्या मुहूर्तावर प्रदर्शित झाला. मात्र छावाने जे काही कमवले ते सिकंदर या चित्रपटाने कमवलेले दिसत नाही.
औरंगजेबाच्या कबरीचा वाद हा अनावश्यक, संघाची भूमिका. तर ज्यांची श्रद्धा आहे ते कबरीवर जातील, भैय्यू जोशी यांची टीका. तर भैय्यू जोशी यांनी काही दिवसांपूर्वी मराठी आणि मुंबईविषयी सुद्धा गरळ ओकली होती. त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीचा वाद हा अनावश्यक असल्याची टीका सध्या त्यांनी केलेली आहे. म्यानमार भूकंपातील बळींचा आकडा सतराशेवर, सात दिवसांचा दुखवटा जाहीर. भूकंपानंतर छत्तीस आफ्टरशॉक, तर अनेक ठिकाणी हा आकडा वाढण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आहे, रेडिकनरच्या दरात वाढ, आजपासून नवे दर लागू. दुकाने, सदनिका आणि जमिनींच्या किमती वाढणार. महापालिकेच्या हद्दीत झालेली दरवाढ ही नवी मुंबई, ठाणे यामध्ये फरक दिसत आहे. तर त्यानंतर महत्त्वाची बातमी आहे, संघ मुख्यालय भेटीत काय ठरलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी सप्टेंबरमध्ये रिटायर होण्याची शक्यता, तर ते सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतील आणि भाजपाच्या नियमानुसार पंच्याहत्तर वर्ष झाले तर त्यांना निवृत्त व्हावं लागतं. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. आपण यामध्ये बघितलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने अनेक ठिकाणी विजय संपादित करून मुंबईत सुद्धा आम्हीच सर्वांपेक्षा पुढे जाऊन मुंबई महानगरपालिका निवडणूक लढणार असं दाखवलं. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय हिंद, जय.